नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नेहरोळी तिहेरी हत्याकांड, पालघर हादरलं. वाड्याच्या नेहरोळी गावातील दुर्घटना, एकाच कुटुंबातील तिघांचे सापडले मृतदेह. आई मुलगी पेटीत तर वडील आढळले बाथरूममध्ये. काल वाडा तालुक्यातील नेहरोळी या गावात वडील, आई आणि मुलीचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यांचे मृतदेह काल घरातच आढळून आले. आई आणि मुलीचा मृतदेह पेटीत कपड्यांमध्ये लपवण्यात आला होता, तर वडील बाथरूममध्ये पडलेल्या अवस्थेत सापडले. या दाम्पत्याचा गुजरातमध्ये राहणाऱ्या मुलाचा गेल्या तेरा दिवसापासून त्यांच्याशी संपर्क तुटला होता. त्यामुळे तो आज आई आणि वडील आणि बहीण यांना भेटण्यासाठी नेहरोळी येथे आला असता धक्कादायक दुर्घटना उघडकीस आली. या तिघांची हत्या झाल्याचा संशय नेहरोळी गावातील बोंद्रे आळीमध्ये राहणारे मुकुंद राठोड शहात्तर वर्ष, त्यांची पत्नी कांचन राठोड त्र्याहत्तर वर्ष आणि मुलगी संगीता राठोड एकावन्न वर्ष हे गुजरातमधून पंचवीस वर्षापूर्वी येथे राहण्यासाठी आले होते. गेल्या काही दिवसापासून त्यांचा मोठा मुलगा सुहास राठोड हा गुजरातमध्ये नोकरी व्यवसायानिमित्त गेला. लहान मुलगा हा पंकज राठोड विरारमध्ये राहत आहे. हे दोघी भाऊ आई वडिलांच्या नेहमी संपर्कात असायचे. गुजरातमध्ये राहणारा सुहास हा गेल्या तेरा दिवसापासून आपल्या वडिलांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता, मात्र परिवाराकडून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. त्याने तिघांवरही फोन संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणावर बरोबरही त्याचे बोलणे झाले नाही. त्याने थेट नेहरोळी गाव गाठले आणि हा प्रकार उघडकीस आला. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
साधारणतः एक पंचवीस वर्षापासून इथे वास्तव्याला आहेत ते. मूळतः फॅमिली ती गुजरातची आहे. पंचवीस वर्षानंतर त्यांचा बिझनेस होता, त्या बिझनेसच्या ह्याच्यामध्ये ते इथे स्थानिक झाले. त्यांच्यासोबत त्यांचे जे तीन मुलं, एक मुलगी आणि ते दोघं नवरा बायको असं कुटुंब राहत होतं.
हं.
पण मुलं स्थलांतरित आहेत, एक गुजरात आणि एक वसईला आहे. आणि इथे सध्या स्थितीमध्ये ते स्वतः, त्यांची पत्नी आणि एक मुलगी असे तिघंजणं राहत होते. आणि नुकताच त्यांचं जरा आजारपण वाढल्यामुळे, मुलं बाहेर असल्यामुळे ते तिघंजणं इथे गुण्यागोविंदाने राहत अस राहत होते.
हं.
आता अचानक त्यांच्या मुलाचा इथे आजूबाजूच्या शेजाऱ्यांना फोन आला की मी आलो आहे, तो गुजरातला होता, मग वडिलांचा फोन लागत नाही ते दहा ते बारा दिवसापासून.
हं. हां.
मग त्याला थोडा संशय आला की बाबा नक्की काय झालं आहे, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणून त्यांनी इथे येऊन बघितलं तर घराचं लॉक लावलेलं होतं.
हं.
पण घरामधून स्मेल येत असल्या कारणाने त्याने आजूबाजूला सगळ्यांना बोलून लॉक तोडलं. लॉक तोडल्यानंतर आतमध्ये जाऊन बघितलं तर बिछाण्यामध्ये गादीमध्ये गुंडाळून असलेली बॉडी त्याच्या निदर्शनात आली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पोलिसांना कळवून ते संबंधित अधिकारी आल्यानंतर आजूबाजूच्या रूम चेक केल्या, लॉक तोडले. त्यानंतर तिथल्या असलेल्या एका पेटीमध्ये त्यांची पत्नी आणि मुलीचा मृतदेह गोदड्या आणि गादीच्या खाली दाबून ठेवलेला ठेवलेला पोलिसांना आढळला.
याबाबत काय आता तुमची भूमिका आहे गावकऱ्यांनी?
नाही, अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर दहशतीचं वातावरण झालेलं आहे या गोष्टीमुळे की तीन तीन मृतदेह भेटले आणि याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असावं किंवा काहीतरी गुन्हा घडलेला आहे, मोठा गुन्हा की जो तालुक्यामध्ये अजूनपर्यंत कधी निदर्शनात पण नाही आला. त्याच्यामुळे सगळेजण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. याचा लवकरात लवकर पोलिसांनी छडा लावून आरोपींना पकडावं किंवा त्या घटनेमागचं कारण सगळ्यांच्या निदर्शनात आणून द्यावं, ही भीती घालवावी अशी इच्छा आहे.